तर बघू शकता हे कोल्हो हा. आता बघा किती गोंडे दिसतात तुमका, गोंडे पण आणि घंटी पण. प्रसिद्ध देवस्थान हा. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवीन नवीन कोकणातले ब्लॉग बघता येतील. तर आज जो हा तर तो डेली ब्लॉगच हा, म्हणजे ह्यो दुसरो ब्लॉग हा. आणि आज एक ब्लॉग मी अपलोड केला आहे सकाळी, तर ह्यो मी उद्या टाकीन. आणि आता आम्ही जातो होता म्हणजे सुचेताताईच्या गावी आल्याच्या वाडीक, आणि थंय आज जत्रा, तर जत्रा पण बघतलो आज आपण. आणि करण पण हा माझ्यासोबत, तर तो पण येतलो, तर ह्यो पण हा माझ्यासोबत. तर आता आम्ही दोघं जण जातलो आणि सुमा त्या आधीच गेलेला हा सकाळी. तर आता आपण सुरुवात करूया प्रवासाक. खंय गेल्लोय? हा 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 होय, एका जातो ना दैकाल्याक आल्याच्या वाडीक. होय, सुमा त्या मगाशी गेला सकाळी, आता आम्ही जातो. टॉमी येतोय जत्रेक? आता आम्ही जातो जत्रेक आणि टॉमी पण शेपटी हलयता हा, म्हणजे तेका पण येवचा हा वाटता. येतलय? हा येतलच काय सांग? होय, बाईकवर बसवायचं लागत तुका. येतलय टॉमी? ओ टॉमी, टॉमी आता फेमस जातलो यूट्यूबवरती. टॉमीचे पण फॅन होतले भरपूर. सांग येतलच तर चल, बरोबर येतलय. असं आळसो बनवून येवचा नाही, बरोबर येवचा लागतलो. ह्यो बघा एकदम भेकरो कसो दिसता, भेकरा या भेकरा आमचा टॉमी भेकरा. हा बघा, ते बघ पक्ष्याने आरडतात. हे बघ, आता पक्ष्यांचा आवाज येलो की मग मागे लागतला. जा फिर आता. भेकरा आता बसला जमिनीवर, बघता कोण दिसता काय, मग पाठी लागतला. कान एकदम त्याचे तीक्ष्ण, आजूबाजूक बघितच असता नुसता आणि शेपटी हलयत असता असा. टॉमी टॉमी चल आम्ही जातो आता, बाय, चल टाटा.
तर आता खडकोळकडे येलो आणि याचचा पूल ज्याचो आपण व्हिडिओ पण केलो म्हणजे पडतला त्यामुळे, आणि त्यानंतर मग काही महिन्यांनी रिपेअर पण झाला आता पूल. आणि बाजूचा रोड पण जरा खराब होतो तर तो यंदा मस्त झाला, बघू शकता आता तुम्ही. या बाजूक रोड पूर्ण मस्त झालो.
रोडवरती कोल्हो हा, थांबा मी टर्न मारते आणि परत एकदा दाखवते कारण क्लिअर दिसत नाही. हे बघा अजून पण थांबलेलोच हा, एकदम असं माणसूळ तो बियाणा नाही आणि वरती जाऊन थांबलो. हे बघा पळणं पण नाही जास्त, थंयच अजून.
आता आपण आल्याच्या जाऊक निघूया. आणि दिवसाची हय केंडी असतात, आता दिसनच नाही तर मग ब्लॉग मध्ये घेऊ गावला असता. आता पूर्णपणे काळोख होईत इलो, आता निघूया आपण.
तर आता आम्ही आल्याच्या वाटे गेलो आणि बाजूक बघू शकताय पोरा पिपित्रा वाजवतात.
आताच पोचलो ताईच्या घरी आणि थंडी लागल्यामुळे दगाक बसलो दोघं जण, बघू शकताय. आणि काहीतरी जेवण चालू आहे, मासे. आता दोघं पण दगाक बसलो.
थंडी डेंजर.
कसं वाटलं?
गार.
गारगार वाटलंय का? आता चाय घेतो. ताईन चाय बनवूनच ठेवलेली आहे. घे रे. चाय पिल्यानंतर आणि धगाक बसल्यानंतर जरा मस्त वाटला, नाही तर थंड वाटलेला एकदम. आणि या बाजूक थंडी जास्तच आहे जरा. तर ह्या मंदिर हा आल्याच्या वाडीचा आणि ह्या बाजूचा जेवण वाढतं तर ता प्रसाद असता आणि प्रत्येक गावातील ग्रामस्थांनी येऊन आपापला नेवचा असता. तर आता आपण मंदिरात गेलो आणि बघू शकताय मस्त सजवलेलं आहे. पाय पड. आताच ह्यो डॉन भेटलो, शौर्य. शौर्या, ए शौर्या, कुठे जातेस?
काय दाखवणार तेवढं तर दाखव.
हा शौर्य काहीतरी दाखवता, तर त्याच्याबरोबर जाऊया आपण. काही घेऊन जाते रे?
काय माहिती कुठे कुठे.
अकडे बघ शौर्य, हे बघ, ह्यो शौर्य. चल
आईस्क्रीम घेऊन जाता.
चल. काय
आईस्क्रीम
काय घेतलंस दाखव.
असली रिंग दे त्याला.
काय आहे?
रिंग.
रिंग आहे
रिंग नाही, स्प्रिंग. काय कामाची?
स्प्रिंग. हा काय कामाची आहे दाखव. खेळ तरी त्याच्याबरोबर. कसं आता असंच ओढूच आहे, फेकूच हा, फेक बघू. बारीक रे, नवीनच आहे वाटतं. तर खाऊचा नाही हा. अजून काय घेतलंय शौर्या?
अजून ट्रक.
ट्रक घेतलाय, चल दाखव.
आधी असली रिंग घेऊन नंतर घेऊया.
मगे मगे घेऊया चल.
नाही, नंतर ना जाणार आता ती.
नाही नाही, उद्यापर्यंत असतली.
नाही नाही, आम्ही दरवर्षी आता चाललो.
चल
एकदा दाख.
चल ये, मगे येऊया, जेवून येऊया पहिले घरात ना. बरोबर थांबतलंच आमच्या तर राहतलो, नाही तर नाही राहतलं.
हा. हे काय शाळेतले कुठं?
पळालंच तर मग आम्ही जातलो मग आताच.
शौर्य आता बसलो. मामा भाची, यो मामा आणि यो भाचो. हा काय माहिती काय गेलो तो, थांब फोन लायतय. कुस्ती खेळूया रे तुझी आणि माझी, होय?
कुस्ती करत तयार आहे.
नाहीतर करण मामाची आणि तुझी लावूया.
नाही.
तर कुस्ती नाही खेळायचं आहे? ह्यो ट्रक घेतलाय काय? बसो. तर जांभरेकर भाऊ पण इलो हा.
नंबर प्लेट पण दिल्ली पासिंग.
दिल्लीची हा गाडी. ए शौर्य इकडे ये लगेच. फायन आहे याच्यावरती ट्रकावर.
ए गाडू ट्रक मोडली.
महाराष्ट्रात आणलंच कसो?
नाही. फाईन भरचल.
अरे दिल्ली पासिंग का 1000 रुपये फाईन भरचल लगेच. आण 1000 रुपये आण जा मम्मीकडनं, लवकर आण.
कशाला?
कशाला म्हणजे लवकर घेऊन ये, ट्रक जप्त होतो नाहीतर तुझं.
नाहीतर ट्रक जप्त तुझी.
बघ दिल्ली पासिंग का,
फाईन
लगेच आण. का किती रे? स्प्रिंग पण भारी आहे याची.
ये ये काय ये?
तर आता जेलो आणि थोड्या वेळानंतर मग सबीना असतो आणि सबीना झाल्यावरती मग गोंधळ पण असतो आणि त्यानंतर मग सोंगी भजन पण हा. तर आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये बघतलो. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.